सावंतवाडी मिलाग्रीस हायस्कूलमध्ये नाताळचा उत्साह पाहायला मिळतोय. हजारो ख्रिस्ती बांधवांच्या उपस्थितीत प्रार्थना पार पडली आहे. तर दीपक केसरकर या प्रार्थनेस उपस्थित होते. सावंतवाडी मिलाग्रीस हायस्कूल येथे नाताळ सणानिमित्त मध्यरात्री हजारो ख्रिस्ती बांधवांच्या उपस्थितीत प्रार्थना करण्यात आली आहे. राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर देखील या प्रार्थनेस उपस्थित होते. यावेळी केसरकरांनी नाताळ आणि नववर्षाच्या शुभेच्छा ख्रिस्ती बांधवांना खास कोकणी भाषेतून दिलेल्या आहेत. तसेच ऐतिहासिक चर्च उभारण्यासाठी दहा लाख रुपयांची देणगी त्यांनी जाहीर केली आहे. दरम्यान सावंतवाडी मिलाग्रीस हायस्कूलमध्ये सुद्धा नाताळचा उत्साह पाहायला मिळतोय. हजारो ख्रिस्ती बांधवांच्या उपस्थितीत प्रार्थना करण्यात आलेली आहे आणि या प्रार्थनेस दीपक केसरकर उपस्थित होते.